आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. पंधरावी राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनाचं अमरावतीत भव्य उद्घाटन. अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित पंधरावी राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनीचे आज संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनातील आर्ट गॅलरीमध्ये मान्यवरांच्या हस्ते भव्य उद्घाटन झाले. या स्पर्धेत छायाचित्रकारांना आपली कला राज्यस्तरावर सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळाले असून उपस्थितांनी कार्यक्रमाचं कौतुक केले. स्पर्धेत निसर्ग आणि वेडिंग लग्न सोहळा हे दोन गट ठेवण्यात आले असून दोन्ही गटात उत्कृष्ट फोटो सादर झाले. अंबानगरी व्हिडिओ फोटो आणि व्हिडिओग्राफर असोसिएशननं गेल्या अनेक वर्षापासून ही स्पर्धा आयोजित करत असून उद्देश छायाचित्रकारांना व्यासपीठ मिळणे, कलागुणांना चालना मिळणे आणि सुप्त कलागुणांना वाव मिळणे हा आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येनं छायाचित्रकारांचा प्रतिसाद मिळाला असून आयोजकांनी सर्व नागरिकांना भेट देण्याचं आवाहन केलंय. प्रदर्शनी निशुल्क असून उपस्थितांना छायाचित्रकारांनी प्रोत्साहन देण्याचं आवाहनही केलं आहे.
मी मनीष वीरेंद्र जगताप, अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर्स असोसिएशनचा माजी अध्यक्ष. अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशन अमरावती गेल्या अनेक वर्षापासून छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनीचं आयोजन करत असते आणि हे पंधरावं आयोजन या अं अंबानगरीमध्ये केलेलं आहे. राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धेमध्ये छायाचित्रकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यासाठी ह्या अंबानगरीच्या वतीने दरवर्षी आयोजन करण्यात येते. त्यांच्या सुप्त कलागुणांना, फोटोग्राफरच्या सुप्त कलागुणांना हा वाव मिळावा, हाच एक अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशनचा उद्दिष्ट आहे. आणि दरवर्षी राज्यभरातून फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर बंधू भगिनी यांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळते. आणि यावर्षी दोन गट होते आपल्या इथं, एक होता निसर्ग आणि दुसरा होता वेडिंग म्हणजे लग्न सोहळा. आणि दोन्ही या कॅटेगरीमध्ये अतिशय उत्कृष्ट फोटो या ठिकाणी आलेले आहे. आणि मी अमरावतीकर नागरिकांना, कलाक्षेत्रावर प्रेम करणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की या छायाचित्र प्रदर्शनी एकोणीस वीस एकवीस सांस्कृतिक भवन अमरावती या ठिकाणी आहे. आपण जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन छायाचित्रकार बंधू भगिनीचं त्यांच्या कले कले कलेला प्रोत्साहन द्यावं, हेच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय इंगोले, अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशनचा सचिव. आम्ही जवळपास पंधरा वर्षापासून, हे आमचं पंधरावं वर्ष आहे आयोजनाचं. दरवर्षीपासून स्पर्धा परी स्पर्धा आणि प्रदर्शनी फोटोग्राफी स्पर्धा आणि प्रदर्शनीचे आयोजन करतो. यामध्ये आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र प्रतिसाद देतो. त्या महाराष्ट्रभरातून खूप साऱ्या एंट्री येतात आणि का कितीतरी फोटोंना बक्षीस लागत नाही, त्याच्यासाठी मन दुखतं. अगोदर ज्या व्यक्तींना बक्षीस लागले त्यांचं अभिनंदन. आपल्याकडे तीन <clears throat> बक्षीस दोन कॅटेगरीमध्ये होते. पै प्रथम पारितोषिक आहे पंधरा हजार रुपये, दुसरं पा प्र से म्हणजे द्वितीय पारितोषिक दहा हजार रुपये आणि तृतीय सात हजार रुपये, अशा दोन कॅटेगरी आहे. आणि प्रोत्साहनपर दोन्ही कॅटेगरीमध्ये पाच पाच पारितोषिक आहे. असे टोटल सोळा बक्षीस आहेत. त्या सोळाच्या व्यतिरिक्त खूप सारे म्हणजे एवढ्या लेवलचे फोटो आलेले आहे की आपण त्याचा शब्द म्हणजे पैशात त्या गोष्टीची किंमतच लावू शकत नाही. आणि असाच प्रतिसाद आम्हाला दरवर्षी अमरावती म्हणा, महाराष्ट्र म्हणा किंवा बाहेरून जे आलेले आहे फोटो, काही फोटो ऑस्ट्रेलियाचे आहे, यांचा प्रतिसाद दरवर्षी लाभतो आणि असाच लाभत राहो त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ही परीक्षा आम्ही ही स्पर्धा याच्यापेक्षा अजून काय नवीन करता येईल याची आम्ही म्हणजे एकशे एक पर्सेंट सर्वजणं मिळून आम्ही पुढच्या वेळेस काहीतरी नवीन करू. आणि जेवढ्या एंट्री आल्या त्यांचे धन्यवाद, विजेत्यांचे धन्यवाद. आणि आमचा कार्यक्रम एकोणवीस वीस एकवीसला आहे. एकवीस तारखेला सायंकाळी बक्षीस वितरणाचा प्रोग्राम राहील. तर आपण पूर्ण शहरातले लोक, शहरातले नागरिक, शहरातले फोटोग्राफीचे चाहते सर्वांना मी आमंत्रित करतो. तुम्ही तीन दिवस या तीन दिवस या गॅर आर्ट गॅलरीला भेट द्या आणि ज्यांनी ज्यांनी फोटो पाठवले त्यांच्या फोटोला, कलेला वाव देण्यासाठी आपण निश्चित एकदा तरी भेट द्या.